Here we go.
Hi hello नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, आज आमच्याकडे येत आहेत काही गेस्ट, म्हणजे आमचे मामाच. बरेच दिवस झाले, जसं की घराची पूजा वगैरे होती त्यावेळेस ते आले नव्हते मामा मामी, जॉबसाठी बाहेर असतात. तर मग आज येणार आहेत. आज थोडंसं शॉपिंगला जायचं होतं पुण्यामध्ये, पण मग मामा मामी येणार आहे असं कळलं तर म्हटलं मग संध्याकाळी जाता येईल किंवा मग उद्या परवाचा प्लॅन करता येईल, इतकं काय अर्जंट नाही आहे कारण त्यांना पण वेळ नसतो. तर म्हटलं मग येऊ द्या, आज कसं तरी त्यांचं प्लॅनिंग झालं आहे, तर मग शॉपिंग काही नंतर केली तरी चालेल. तर मग थांबलो घरी. मग सकाळपासून तीच आवरावरी चालली होती आमची जेवणाची वगैरे. आणि आमचा ध्रुव इथं उठलाय. ध्रुव उठला की ब्रश करायला खूप त्रास देतो, समोर उभा राहूनच त्याचा ब्रश करून घ्यावा लागतो किंवा मग हाताने करावा लागतो. अजिबात ब्रश करायला नको म्हणतो, खूप कंटाळा आहे त्याला. सारखं म्हणजे दिली कोलगेट लावून की इकडं ठेव तिकडं ठेव, हातानेच आपल्याला व्यवस्थित घासावं लागतं. स्वातीला नाही तर मला खूप त्रास देतो तो ब्रश करायला आणि दूध प्यायला. म्हणजे जवळजवळ अर्धा घंटा तो सकाळचा घेतोच घेतो, अर्धा घंटा आमचा वेस्ट घालवतो तो. आता लहान आहे किती केलं तरी पण सवय लागायला पाहिजे मुलांना अशा हाताने करायच्या, ब्रश झालं दूध प्यायचं झालं, पण करत नाही. कसं करावं ते समजतच नाही आहे त्याला. खूप नादीगुडी लावून मोबाईलवर आम्ही ब्रश करताना त्याला कार्टून वगैरे सगळं असं काही दाखवतो, पण तरी पण नाही, दोन दिवस करतो आणि पुन्हा त्याच लाईनला येतो तो. त्याचे डॅडी जर घरी असले तर डॅडीला थोडंसं घाबरतो तो, तर मग ते घरी असले तर मग हाताने दूध पण पितो, ब्रश पण करतो. पण ते जर घरी नसले ना की तो अर्धा पाऊण तास आमचा वाया घालतो. सकाळ सकाळचा टायमिंग एकतर कामाचा असतो आणि त्यातल्या त्यात मग तो असा टाईम आमचा घेतो दोन गोष्टींसाठीच ह्या. तर चला, खूप मोठी अशी गुड न्यूज आम्हाला मिळालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी पाहिलंच असेल, जे यूट्यूब क्रिएटर्सला हंड्रेड के सबस्क्रायबर झाल्याच्यानंतर यूट्यूब अवॉर्ड देतं, ते अवॉर्ड फायनली आमच्यापर्यंत आलं आहे. कारण ॲक्च्युली ना बरेच दिवसापासून म्हणजे त्याची डेट डिलिव्हरी डेट ना निघून गेली होती आणि मग आम्हालाच प्रश्न पडला होता की अजून का येत नाही आहे का नाही. आम्ही कस्टमर केअरला इकडे तिकडे यूट्यूबला मेसेज ईमेल पाठवून की आमचं बरोबर जवळजवळ बारा ते पंधरा दिवस वरती झाली ते डेटच्या. त्यांनी आम्हाला म्हणजे जागरणाच्या अगोदरची डेट दिली ती, पण त्याच्यानंतर इतके दिवस झाले तरी पण आमचा अवॉर्ड का येत नाही आहे, प्ले बटन का येत नाही आहे. तर थोडंसं आम्ही टेन्शनमध्ये होतो. यूट्यूबवर पाहून पाहून जसं की बऱ्याच लोकांचं दिल्लीमधनं रिटर्न गेलं होतं, कुणाचं मुंबईमधनं रिटर्न गेलं होतं. मग एकदा रिटर्न गेलं की ते डिटेल्स वगैरे व्यवस्थित भरलेल्या नसल्या की ते रिटर्न जातं. पण आमचं सगळं आम्ही डिटेल्स वगैरे सगळं व्यवस्थित दिलतं, पण तरी पण काय येत नाही आहे. मग आमच्याकडनं काही चुकी झाली का डिटेल्स देताना, असे डोक्यामध्ये वेगळे वेगळे प्रश्न यायला लागले. कारण आता जे पण यूट्यूबवर मेहनत करतात त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की हा किती मोठा एक क्षण असतो. हे अवॉर्ड म्हणजे आपलं, म्हणजे याची किंमत आपण कशातच करू शकत नाही. आणि झाला काय प्रॉब्लेम होता की जे प्ले बटन आहे, जे अवॉर्ड आहे ते आमच्या नगर अहमदनगर सिटीमध्ये येऊन पोस्ट ऑफिसमध्ये पडलं होतं. पण मग त्या लोकांनी आम्हाला कॉल केला नाही किंवा मग सांगितलं नाही की इथं इथं तुमचं आहे म्हणून. आठ दिवसापासून ते त्यांच्याच ऑफिसमध्ये होतं. मग नंतर त्या ज्या दिवशी आलं ना त्या दिवशी सकाळी आम्ही यूट्यूबला पुन्हा मेल पाठवला आणि विचारलं की इतकं लेट कसं झालं आणि त्याच्याबद्दल, आणि जो ट्रॅकिंग कोड होता त्याच्यात तो ट्रॅकिंग कोडमध्ये पण ट्रॅक केल्याच्या नंतर काहीच दाखवत नव्हतं, म्हणजे काहीच यूट्यूबच्या याच्यामध्ये काहीच त्याचं दाखवत नव्हतं की कुठं आहे काय आहे. तर मग तिथं असल्यामुळे ते तिथं पडलं. मग त्या लोकांची जबाबदारी होती की आम्हाला कॉल करून ॲड्रेस विचारणं, तुमचं काय आमचं थोडं आउटसाईडला पडतं किंवा मग इथं येऊन तुम्ही घेऊन जा, असं त्यांनी काहीच सांगितलं नाही. मग पुण्यामध्ये तिथं आलं तर पुण्यातनं मला एक कॉल आला होता, तर पुण्यामध्ये तो नंबर शोधून मी पुन्हा एक आठ ते दहा कॉल केले त्यांना, तरी पण ते कॉल उचलत नव्हते, अटेंड करत नव्हते तिथल्या पोस्ट ऑफिसवाले. मग तरी पण त्यांनी कॉल नंतर वेगवेगळ्या नंबरवरनं खूप परेशान केलं त्यांना कॉल करून करून आम्ही. मग त्यांनी कॉल विचारला आणि फायनली मग मी खूप हे केलं त्यांना की तुम्ही असं म्हणजे कस्टमरचे कॉल उचलत नाही हे ते तुम्ही सांगायला पाहिजे डिटेल काय आहे काय नाही. मग त्या लेडीजनी सांगितलं की तुमचं इथं इथं मी लोकेशन आहे, मी ट्रॅक करते आणि तिथे तिथं तुम्ही त्या त्यांचा नंबर दिले त्यांना तुम्ही कॉल करा. तर मग मी म्हणलं अरे तर आपल्या म्हणजे आपल्या सिटीमध्ये येऊन पण आपल्याला का मिळत नाही, आणि आठ दिवसापूर्वीच तिथं येऊन ते पडलेलं होतं तरी पण त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवलेलं नव्हतं. मग तिथं कॉल करून त्यांना पण भरपूर त्यांच्याशी पण आम्ही हे केलं, म्हणजे वाद घातले की तुम्ही इतक्या दिवस असं कसं ठेवू शकता, कुणाचं हे कुणाचे मेडिसिन असू शकतात, कुणाचं काहीही असू शकतं. तर मग म्हटले की आता यूट्यूबची तर पॉलिसी आहे की जे अवॉर्ड आहे हे ते घरपोच आपल्याला आपल्या दारामध्ये आणून द्यायचं. पण ते म्हटले की नाही तुम्ही इथे येऊन घ्यायचं. आता त्यांच्यावरती आम्ही काही म्हणजे ऑब्जेक्शन घेऊन पण शकत होतो, पण म्हटलं जाऊ द्या, आपल्याला म्हणजे आपलं इतकं मोठा आनंदाचा दिवस आहे आणि काय कुणाबरोबर वाद घालत बसायचं, इतकं काही लांब नाही आणि हे तर गेलेच होते तिकडं. मग म्हटलं चला थोडंसं पाच सहा किलोमीटर पुढं जाऊन घेऊन या. मग हे गेले पुढं तर त्यांच्या ऑफिसमधनं लगेच घेऊन आले. म्हणजे पहा अशा पण काही काही गोष्टी होतात जे बरेचसे यूट्यूबर असतात त्यांना माहिती पण होत नाही कसा मेल पाठवायचा, कसं काय करायचं. तर आता आमचं पण बघा नसतं आम्ही कुठाने केले तर रिटर्न गेलं असतं इतक्या दिवसाचं, म्हणजे आमच्या सिटीमध्ये येऊन सुद्धा त्या लोकांनी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजे असे सुद्धा लोक असतात,
त्यांना तर त्या गोष्टीची किंमत नसते, पण आपल्यासाठी ती गोष्ट काय आहे ते त्यांना काय समजणार. तर असं त्यांनी नाही केलं पाहिजे.
बरं चला असो, आपल्यापर्यंत आपलं अवॉर्ड आलेलं आहे त्यामुळे बाकीचं काही टेन्शन घ्यायचं नाही आता. तर सकाळ सकाळी इथं ना एक हेल्दी असा ब्रेकफास्ट मी बनवते आज. त्यासाठी घेतलेली आहे कोथिंबीर, जिरी घेतलेली आहे, हिरवी मिरची, लसूण, अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ यामध्ये मी टाकून घेते. नंतर हे ज्वारीचं पीठ आहे आणि बेसन पीठ. तर प्रमाण तुम्ही खालीवरती करू शकता. थोडक्यात हा डोसाच आहे आणि खूप छान असा टेस्टी लागणारा डोसा आहे. याला तुम्ही धिरडंसुद्धा म्हणू शकता.
तर सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचे आहे. हे जे लसूण, हिरवी मिरची आणि जिरे आहे तर त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये. थोडंसं एक घोट पाणी टाकून बारीक केली तरीही चालेल. छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी ॲड करत, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळं ना एवढ्याच याच्यामध्ये आपले चांगले पाच ते सहा छान असे डोसे, उत्तप्पे किंवा मग कुणी काही म्हणू शकतं, घावण म्हणू शकतं, ज्याच्या त्याच्या पद्धतीत. तर थोडं थोडं पाणी ॲड करत हे आपल्याला छान असं आपण जसं डोशाचं पीठ कालवतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट कालवून घ्यायचं. तर खूप छान लागतं, मुलांसाठी पण खूप हेल्दी असा हा ब्रेकफास्ट आहे. कधीतरी आम्ही बनवत असतो हप्त्यातनं एकदा किंवा दोनदा, जेव्हा ऑप्शनला नसन काही ब्रेकफास्ट आणि घाई असन, पटकन करायचं असेल त्यावेळेस मग बनवत असतो हे. आणि सगळेजण खूप आवडीने खातात गरम गरम. थोडेसे फक्त बारीक गॅसवरती क्रिस्पी भाजायचे, खूप छान लागतात. तर हे पहा अशा पद्धतीने छान अशा गुठळ्या वगैरे सगळ्या फोडून घ्यायच्या. पाणी थोडं थोडंच ॲड करत जायचं, एकदम जास्त पाणी ॲड करायचं नाही, कारण मग कधी कधी जास्त पडतं आणि मग जास्त पातळ होतं, पुन्हा पीठ कालवत बसावं लागतं. त्यामुळे जसं जसं लागन तसं तसंच ॲड करायचं आहे. तर पहा हे अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. जास्त घट्ट ठेवल्यावर काय होतं की थोडंसं द जाड होतं आपला डोसा, तर मग तो इतका खायला काही छान लागत नाही. कुरकुरीत झालं की थोडासा छान लागतो. आता याला झाकून एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं. एकदम करायला घेतलं तरी चालेल लगेच, पण एक पाच ते दहा मिनटं ठेवल्यानंतर छानच. तर इथं डोसा पण चांगला तापू द्यायचा. अगोदर दोन तीन मी काढून दिलेत आर्यन रुद्रला. आणि थोडंसं तेल टाकून छान असे जसे आपण डोसा बनवतो तसेच बनवायचे, जितकं पातळ आपल्याला हवंय. छान असं हे पांगतं आणि इझी आपलं फ्लिप पण होतं, म्हणजे बाजू पण पलटली जाती. तर त्याला बारीक गॅसवरती मस्त असं मी भाजू देणार आहे. जितकं आपल्याला खरपूस भाजायचं तितकं भाजू शकतो, पण बारीक मंद गॅसवरतीच भाजायचे. खूप छान असं भाजलं जातं हे. तर इथं पहा छान असं भाजलंय. आता मी उलटते आणि एक धापाट्याची टेस्ट ती याला, जशी आपण आता बऱ्याच जणांना धापाटे काय आहेत ती माहिती नसेल, त्यांच्याकडे वेगळा शब्द असेल, पण एक थापून करूच तर जे आपण थापून करतो रुमालावरती आणि मग ते रुमालानी तव्यावरती पलटवतो, तर सेम तशीच टेस्ट लागती, पण थोडंसं काय हे करायला इझी आहे, त्यामुळे मग आम्ही अशा पद्धतीने करत असतो. तर पहा इथे एक तयार झालेला आहे. आता हे गरम गरम सगळ्यांसाठी सकाळ सकाळ चाललेलं आहे ब्रेकफास्ट, कारण आज म्हटलं थोडासा शॉर्टकटच करावा, पाहुणे येणार आहेत त्यामुळं.
तर आज आहे संडे आणि आज आमच्या घरी आलेले आहेत पाहुणे. तर पाहुणे कोण, तर आलेले आहेत मामा आणि मामी. दोन मामा आणि दोन मामी आलेले आहेत. आणि सकाळ सकाळ आज आम्ही उठलो होतो उशिरा दोघी सुद्धा, तर मग पटपट पटपट नाश्ता, सकाळची कामं भरभर अशी उरकून घेतली. आणि आज जायचं होतं आम्हाला मार्केटमध्ये पुन्हा एकदा थोडंसं घरासाठी, जसं दोन दिवसापासून ताई म्हणतीये की घरासाठी थोडंफार सामान आणायचंय त्यासाठी. तर पुन्हा मग मामाचा फोन आला दहा वाजता की आम्ही येतोय. तर म्हणलं चला कॅन्सल करूयात, संध्याकाळी जाऊयात मार्केटमध्ये, कारण की मामाला सुट्टी नसती, दोन्ही मामांना सुट्टी नसती. दोन्ही मामा जॉबवर आहेत, एक टीचर आहे, मामी सुद्धा टीचर आहे, ती इथे नसतात, राहुरीला असतात.
तर आज स्पेशली टाइम भेटलाय, तर मग आलेत आता ताई आणि दाजी जुन्या घरी गेलेत त्यांना घेऊन दाखवायसाठी, कारण बराच वेळ झाला ते आलेले. आणि मग जसं त्यांचा फोन आला तिथनं पुन्हा मग झट तिथनं पुन्हा पट झटपट असा स्वयंपाक पण केलाय. मी वरची कामं आवरले सगळे आणि ताईने सगळा स्वयंपाक बनवलाय. म्हणजे घरातला सकाळचा स्वयंपाक वेगळा झाला होता आमचा. त्यांचा फोन यायच्या आधी आमचा सगळा स्वयंपाक झालता, नाश्ता पण झालता. आणि मग ते आल्याच्या नंतर पुन्हा ट्रिपल स्वयंपाक झाला मग. आणि मग आज जेवणामध्ये हे पहा मस्तपैकी इकडं चिकनची भाजी बनवली. तर आता चिकनची भाजी म्हटलं तर तुमच्या भरपूर वेळेस कमेंट्स आल्यात की ताई चिकनची भाजी तुम्ही चिकनला भाजी का म्हणता, चिकनच म्हणत जा. तर आमच्या इकडं भाजी म्हणतात सगळेच जण, त्याच्यामुळे आम्ही पण तेच म्हणतो. आणि मग मस्तपैकी भात इथं आणि त्याच्यानंतर टोपलंभर ज्वारीच्या भाकरी इथं झाल्यात. हे बघा आली ताई. आता अजून काय परत काय रे आल्या
खाली पाड पडलेले होते ते आणले.
तर तुम्हाला आता ओळख करू देते मामा मामीची.
तर पाहुणे आलेले आहेत आणि पाहुणे कोण आहेत चला ओळख करून द्या. तर हे मामा आहेत, हे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत झेडपीचे. ह्या मामी आहेत, ह्या पण टीचरच आहेत झेडपीच्या. त्या मामी आहेत त्या ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत आणि ते मामा आहेत ते रेल्वेमध्ये आहेत. आणि तिकडचे तर त्यांना तर सगळे ओळखतात ते कोण आहेत. तर बऱ्याच दिवसापासून मामा मामी काय म्हणजे घराच्या पूजेला वगैरे पण आले नव्हते, कारण ते राहुरीला असतात, दोघं पण राहुरीलाच असतात, हे इथं सारोळ्यामध्ये असतात दोघं. त्यामुळे आज वेळात वेळ काढून आलेले आहेत आम्हाला भेटायला भाषा.
हा हा या मामाला सुट्टी नसती.
त्यानंतर पाहुणे वगैरे गेले, मामा मामी गेले, तीन वाजता गेले असतील ते. आणि मुंग्यांबद्दल का बऱ्याच कमेंट झाल्या की ते मुंग्या झाल्याच्या नंतर काय करायचं घरामध्ये लाल. तर पहा हे आज आमच्याकडे सुद्धा मुंग्या आलेल्या आहेत. तर मग आता इथं नवीन घरामध्ये आल्यापासून ना मुंग्या वगैरे काही झाल्या नव्हत्या, पण पहिल्यांदा दिसल्या. तर मग जुन्या घरामध्ये आमच्या मुंग्या होत होत्या. तर मग बाहेर वगैरे असे थोडेसे भोक्षे असले की कुठनं पण निघायची, छिद्र असले की. तर मग आता मुंग्या निघल्या की आम्ही काय करत असतो, फक्त मीठ टाकत होतो. मीठ टाकलं की पाच ते दहा मिनिटात मुंग्या गायब होतात सगळ्या, म्हणजे नाहीशा होऊन जातात. पण आता एका ताईंनी सांगितलं होतं की ते हळद सुद्धा टाकत जा. तर मग आता मीठ आणि हळद दोन्ही मिक्स करून मी टाकले. तर तर आता थोड्याच वेळात ह्या सगळ्या मुंग्या गायब होणार आहेत. लाल असो किंवा काळ्या, शक्यतो लाल मुंग्या थोड्याशा रिस्की असतात. मग सगळं घरातलं काम आवरलं, भांडी कुंडी सगळं साफसफाई केली आणि मग पुण्याला जायचं होतं, तो प्लॅन कॅन्सल केला आम्ही. होम डेकोरचे सामान आणायचं होतं आम्हाला. मग म्हटलं चला आज नगरमधनंच घेऊयात आणि नंतर पाहूयात मग पुण्याचं कधी मध्ये आधी कधी हे करून. आज हे म्हणले होते स्टेलाच जाऊ, पण मग कॅन्सल केलं. मग फायनली ज्या दुकानात आम्ही मागच्या वेळेस गेलतो कापड बाजारामध्ये, तर तिथं आम्ही गेलो आणि भरपूर अशा इतक्या छान छान तिथं अँटिक पीस आहेत. जसं की मागं पण मी दाखवलं होतं एक बेलचा साऊंड.
हा हे पाच बनेल ना तोपर्यंत मी मीटिंग मी मीटिंग अरेंज करीन, म्हणजे अटेंड करीन, तोपर्यंत कॉल मग आतमध्ये जाईल. आणि मग जी रोड मार्किंग आहे ना, मी वाटलं तास लाईन परत त्याला काय.
तर ह्याच बेलचा साऊंडचा मला हँगओव्हर होता. हा हीच बेल मी घेण्यासाठी तिथं गेले ह्यांना घेऊन, जसं की मागच्या स्वातीन मी गेलते. पण त्यांनी पाहिल्याच्या नंतर ते म्हणले आपल्या इकडे इतकं वारं असतं, हे कुठेतरी सायलेंट जागेवरती छान वाटतं. आपल्या घरामध्ये म्हणजे कंटिन्यू वारं चाललेलं असतं, आपण जर बाहेर पोर्समध्ये ही टांगली तर खूप डिस्टर्ब होईल आणि हा साऊंड असा लाईटली थोडासा चांगला वाटतो. पण आपल्या इकडं वारं असं येतं की ती डायरेक्ट वरती <laughs> सिलिंगला किंवा पोर्सलाच ती बेल जाऊन धडकणार, इतकं वारं असतं म्हणले ते. आणि मग घेऊन काय उपयोग, कुठेतरी सायलेंटच्या ठिकाणी जे लोक फ्लॅटमध्ये वगैरे राहतात त्यांच्यासाठी ते म्हणले ठीक आहे. तर मग ती बॅ बेल आम्ही कॅन्सल केली. मला तर खरं घेऊ वाटत होती, पण खरंच वारं खूप आहे आमच्याकडं आणि तसं पण कंटिन्यू वारं असतंच, तर त्याच्यामुळे मग आम्ही ते कॅन्सल केलं आणि दुसरेच बरेचसे शोपीस सिलेक्ट केले जे की आम्हाला खूप छान आणि अँटिक वाटले. मागच्या वेळेस पण आलतो त्यावेळेस पण खूप असे सुंदर सुंदर शोपीस होते इथं. पण आता एक आठ पंधरा दिवसात यांच्या दुकानामध्ये चेंज होत राहतं, वेगळी वेगळी व्हरायटी येते. तर खूप असे शोपीस होते की ते घेऊ वाटत होते. आणि मेन मेन्स ह्या दुकानाची एक खासियत आहे की थोडंसं कॉस्टली आहे पण ब्रँड आहे, खूप छान आहे. जसं की लोकलमध्ये आपण फ्लावर्स वगैरे घेतो तर ते इतके काय अट्रॅक्टिव्ह दिसत नाहीत, पण इथले हे पाहू शकता तुम्ही समोर ठेवलेले हे फ्लावर्स वगैरे कापडी आहे तर आपण वॉश पण करू शकतो. आणि खरंच खूप सुंदर होती, प्रत्येक गोष्ट सुंदर होती. प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे असं हे काढण्याजोगंच नव्हतं चुकी की हे खराब आहे ते खराब आहे. तर मी म्हटलं दर महिन्याला आपण येऊन इथं तीन तीन चार चार काहीतरी वेगळं असं घेऊन जायचं घरामध्ये डेकोरेट करण्यासाठी. तर आज आम्ही बरेचसे शोपीसेस घेतले आहेत ना, खूप छान छान असे. तर अगोदरचं असं कसं घरामध्ये थोडंसं आपण चेंज करत राहिलं ना की थोडंसं आपल्यालाच फ्रेश वाटतं. तर हे पहा किती सुंदर होतं. मीठ आणि ते ठेवण्यासाठी welcome, त्या म्हणजे एक शेप होता आणि पाठीमागं दोन त्याच्यामध्ये छोटे छोटे जार होते. तर मीठ वगैरे ठेवण्यासाठी खूप छान होतं. नंतर फुलांची पण इतकी सारी व्हरायटी ह्या शॉपमध्ये आहे, खूप सुंदर सुंदर, खरंच खूप सुंदर सुंदर. जसं की या अगोदर जे आमच्या घरामध्ये शोपीसेस आहेत काही अँटिक, तर ते सगळे आम्ही पुण्यातून घेतले होते. आम्ही पुण्यालाच जात असतो, घरामध्ये कुठलीही वस्तू घ्यायची असली की पुण्याला जाऊनच आम्ही घेऊन आलेलो आहोत. पण आज नाही वेळ मिळाला तर म्हटलं चला, पण इथं पण थोडेसे ठीकच भेटले. तर हे एक वॉटर फाउंटन, जसं की वॉटर फाउंटन आम्हाला एक लॉनमध्ये घ्यायचं आहे, पण दोन तीनच राहिले होते आणि इतकं काही लॉनला आमच्या सूट होईल असं काही वाटलं नाही, म्हणून मग आम्ही फक्त पाहिलं, नाही घेतलं ते. त्यानंतर एक गणपती फार आवडला, तर ते म्हटले की तो अंधारात थोडासा चमकतो, म्हणून अंधारात नेऊन पाहिलं तर इतकं काय असं मला वाटलं नाही चमकण्याजोगा, नॉर्मलच चमकला, म्हणून मग तो आम्ही परत कॅन्सल केला घेतलेला, म्हटलं नको. त्यानंतर बरेचसे असे काही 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 वस्तू आम्ही पाहत होतो वेगळं वेगळं. तर मग इथे ना आता पावसाळा आपला सुरू झालेला आहे आणि मग एअर फ्रेशनर्स जे असतात ते खूप छान छान इथं परफ्यूममध्ये होते. तर मग ते दोन आम्ही घेतले, कारण पावसाळ्यात काय होतं की खूप असा कुबट वास वगैरे चिलटं घरामध्ये आणि थोडासा असा एक बुरशी टाईप वास येतो, तर त्याच्यामुळं एअर प्युरिफायर्स दोन घेतले आम्ही. जसं की अगोदर पण होतं पण ते खराब झालं, तर त्याच्यामध्ये टाकलं आपण तरी पण ते इतकं काय सेंट मारत नव्हतं. तर ते आता उद्याच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय काय घेतलं ते तर तुमच्याशी नक्कीच शेअर करू.
ती स्वातीला घे.
हे स्वातीला
ही स्वाती तुला
हे तुला, हे तुम्हाला ते कार्ड हे भेटल्याबद्दल, सिल्वर भेटल्याबद्दल हे गिफ्ट आहे, गिफ्ट.
एवढ्यामध्ये थोडी आम्ही ऐकू.
एवढंच गिफ्ट बंद झालं पाहिजे.
आणि आत्ताच्या दोन डॉल तुम्ही पाहिल्या ह्यांच्या हातामध्ये, तर ह्यांनी आम्हाला ते गिफ्ट करणार म्हणजे आता शॉपमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना आवडला तर ते म्हणले प्ले बटन मिळाल्याच्या खुशीमध्ये, तुम्हाला अवॉर्ड मिळाल्याच्या खुशीमध्ये ह्या दोन डॉल तुमच्यासाठी, दोघींसाठी गिफ्ट. तर त्या दोन त्यांनी साईडला काढल्या. आणि मग आता बघतोय काय काय. तर आमचं म्हणजे माझ्यापेक्षा ह्यांचं पण काय आहे की घरात कुठली वस्तू लावायची म्हणलं ना खूप पारखून खूप बारीक पाहून घेतात ते, कुठली कपडे असो किंवा मग ह्या अशा शो पीसेस असो. म्हणून मागच्या वेळेस आम्ही घेतलं नाही, म्हणलं त्यांना घेऊनच जाऊयात, नाही तर मग घरी आल्याच्या नंतर किचकिच करतील, हे असंच दिसतं ते तसंच दिसतं. त्याच्यामुळे म्हटलं मग त्यांना घेऊन गेल्याच्या नंतरच बेस्ट राहील.
तर संध्याकाळी करतोय शॉपिंग, हिंडतोय. तर आता काय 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 शॉप म्हणजे शोपीस घेतलेत, तर ते घरी गेल्यानंतर तुम्हाला तर दाखवतोच. आणि आम्ही तिघच आहे, तर ध्रुव रुद्रला सोडलंय मम्मीकडं, दाजी ताई आणि मी. तर संध्याकाळी फिरायला मजा येते, कारण की दिवसभर ऊनच एवढं आहे. तर दाजी म्हणले संध्याकाळी आपण जाऊ निवांत, तर मस्त थंड वातावरण आहे, तर मग भारी वाटतंय फिरायला. तर पाहू आता अजून काय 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 घ्यायचंय, तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो सगळी शॉपिंग. हा शॉपिंग दाखवतो घरी गेल्यावर.
तर मग रस्त्यामध्ये दिसले खारे शेंगदाणे. तर कुणा कोणाला म्हणजे खारे शेंगदाण्याच्या खूप अशा जुन्या आठवणी आहेत, तर खूप दिवसानंतर असे हे घेतले मातीमध्ये भाजलेले. आणि मग रस्त्याने खारे शेंगदाणे एन्जॉय करत करत फिरलो मस्त. त्यानंतर इयरिंग्स पाहिलं की आपाप माझे पाय तिकडं ओढतातच, किती घरात असले तरीही, किती नाही म्हणलं तरी तिकडं पावलं माझे जातातच. तर गेले तिथं आणि मग कसं बसं स्वातीने यांनी ह्यांनी दोघांनी मला मागं ओढलं, तरी पण मी एक घेतला सेट, आवडला म्हणून घेतला. त्यानंतर मग आम्हाला थोडंसं देवघर आमचं अपूर्ण होतं, तर मग आम्ही गेलो भांड्याच्या दुकानामध्ये. तर तिथं काय काय घ्यायचं होतं आम्हाला, तर जसं की श्रीयंत्र असतं ते आमच्या घरामध्ये नव्हतं, बजरंगबलीची जी मूर्ती आहे ती नव्हती देवघरामध्ये. तर ह्या दोन तीन गोष्टी किंवा मग प्रसाद ठेवायला छोट्या छोट्या वाट्या, त्या दोनच राहिल्या होत्या, बाकीच्या कुठं गेल्या पूजेमध्ये वगैरे त्या हरवून गेल्या ज्यावेळेस मोठी पूजा होती शिवमंदिरातली. आणि दुसरं मेन एक जी विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची मूर्ती ती एक आपल्या देव्हाऱ्यामध्ये हवी, पण ती कशी,
म्हणजे जसं की आमच्या नॉलेजच्या अकॉर्डिंग, जसं की आम्हाला माहीत आहे,
विष्णू भगवानांच्या पायथ्याशी लक्ष्मी माता बसलेल्या हव्यात, तर खूप चांगलं असतं ते घरामध्ये असलेलं, शुभ असतं देव्हाऱ्यामध्ये असलेलं.
तर आता शॉपमध्ये यांनी आम्हाला बरीच व्हरायटी दाखवली विष्णू भगवानची आणि लक्ष्मी मातेची, पण जशी पाहिजे होती तशी नाही मिळाली.
आम्हाला एक्झॅक्ट विष्णू भगवान असे झोपलेले आणि लक्ष्मी माता जी आहे ती बसून पाय दाबताना अशी मूर्ती आम्ही शोधत होतो. तर एक त्यांच्या शॉपमध्ये होती, पण तिचं काही फिनिशिंग वगैरे इतकं छान नव्हतं, म्हणून मग ती आम्ही कॅन्सल केली आणि मग ती आम्हाला मिळालीच नाही. तर मग म्हटलं पाहूयात दुसऱ्या शॉपमध्ये गेल्याच्या नंतर दुसऱ्या शॉपमध्ये शोधूयात. तर आता इथनं श्रीयंत्र, पुन्हा कासव, पुन्हा ही एक गाय घ्यायची होती. गाय आमची म्हणजे जी याच्यामधली असते ना संगमरवराची ती होती. तर मग पितळाची गाय असलेली चांगलं असतं म्हणून मग तितकं त्या शॉपमधनं आम्ही घेतलं. एक फिल्टर पण खूप छान आवडलं होतं मला तांब्याचं. त्यानंतर मग इथं आम्हाला चप्पल पाहण्यासाठी आलो आम्ही. म्हटलं चला आलोयच मार्केटमध्ये तर मग लेडीजचं थोडं का होईना शॉपिंग निघतेच. बऱ्याच दुकानात पाहिलं पण काय इतकं म्हणावं आवडण्याजोगं नाही मिळाली. एका शॉपमध्ये मिळाली तर ते शॉप कीपर जे होते तेच त्या शॉपमध्ये नव्हते, कुठेतरी बाहेर गेले होते. मग पाच मिनटं वेट केला आणि मग ते नाही आले, मग रिटर्न आलो. मग चप्पल घ्यायची राहून गेली. मग ध्रुवसाठी आता ध्रुवला मम्मीकडे सोडलं ना दरवेळेस त्याला एक छोटासा टॉयज घेऊन जावा लागतो, नाहीतर फार रडतो. आणि त्या रिश्वतवरच तो घरी राहतो की मला तुम्ही हे हे आणायचं. म्हणजे प्रत्येक वेळी मार्केटमध्ये आलं की तो आमच्याकडनं रिश्वत घेतो काही ना काही. मग त्याला असं दोन तीनशे रुपयाचा एखादा तरी टॉयज न्यावा लागतो, नाहीतर मग तो नेक्स्ट टाइम थांबत नाही घरी. आणि मार्केटमध्ये आणणं त्याला अजिबात परवडत नाही, खूप त्रास देतो आणि खूप मोठे मोठे टॉयज मग महागडे तो काढतो.
तर आता वाजलेले रात्रीचे साडेनऊ आणि आता चाललोय घरी. तर किती शॉपिंग झाली तरी कमीच वाटती. तर जे जरुरी जरुरी होतं, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट घर घरामध्ये जे लागणार ते तर घेतलंय. मेन म्हणजे देवाचं साहित्य होतंय आणि काहीतरी काही डेकोरेटिव्ह आयटम्स तर ते घेतलेत. तर आता निघालो घरी. काय करायचं जेवणाचं, काय करायचं?
घेऊन जायचं आता घरी कोण बनवणार?
हा, कारण की टाइम भरपूर झालाय, साडेनऊ वाजलेत, त्याच्यामुळे घरी जायला आम्हाला एक तास तरी लागन साधारण. किंगला गाडी आपली एकट्याचीच राहिली, आपणच लास्ट आहे काय ताई?
बहुतेक आपणच लास्ट.
जरा ही पण बॅग माझ्या हातातली.